नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचलाच असेल की अलिबाग मुरुड मतदारसंघातील, रायगडमधील अलिबाग मुरुड मतदारसंघातील महायुतीमध्ये बिघाडी. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं मी टायटल का दिलेला आहे? तर मित्रांनो, अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये सध्या शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी हे आहेत आणि असं असताना मला वाटतंय चार पाच दिवसापूर्वीच मी एक दक्षिण रायगडचे लोकसभा प्रमुख लोकसभा प्रमुख भारतीय जनता पार्टीचे सतीश धरप यांची एक मुलाखत घेतली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की महायुतीचे पुढील उमेदवार हे आमदार महेंद्र दळवीच असतील. मित्रांनो, महायुतीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजप हे प्रामुख्याने तीन पक्ष येतात. मित्रांनो, असं असताना सुद्धा चार पाच दिवसापूर्वी जे भारतीय जनता पार्टीचे अलिबाग मुरुड मतदारसंघातील निवडणूक प्रमुख आहेत छोटम शेठ, दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी मित्रांनो दोन तीन प्रवेश करून घेतले आणि या प्रवेशामुळेच अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये बिघाडी अशा पद्धतीचं मी टायटल दिलेला आहे. तर मित्रांनो, बोरघरमधील जो त्यांनी प्रवेश करून घेतलेला आहे त्याचं तुम्ही पोस्ट बघा, तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला दिसेल, ती मी थोडं वाचून दाखवतो. ग्रामपंचायत बोरघरमधील ग्रामस्थांनी शिवसेना शिंदेगट कार्यप्रणालीला कंटाळून माननीय दिलीप भोईर छोटमशेठ यांच्या नेतृत्वात कमल हाती घेतले. मित्रांनो, हे बोरघरमधील ग्रामस्थांचा प्रवेश आहे. नंतर मित्रांनो, दुसरी पोस्ट तुम्ही बघू शकता, गंगेची वाडी. ग्रामपंचायत बोरघरमधील गंगेचीवाडी येथील ग्रामस्थांनी शिवसेना शिंदेगट आणि शकापाच्या कार्यप्रणालीला कंटाळून माननीय दिलीप भोईर छोटमशेठ यांच्या नेतृत्वात कमल हाती घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तिसरी पोस्ट मित्रांनो, ग्रामपंचायत बोरघरमधील बायजूवाडी येथील ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटाला कंटाळून दिलीप भोईर छोटमशेठ यांच्या नेतृत्वात कमल हाती घेतले आणि भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तर मित्रांनो, हे ग्रामपंचायत एकाच ग्रामपंचायतमधील तीन प्रवेश हे छोटमशेठ यांनी शिंदे गटातून भाजपमध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने महायुतीतून पुढील उमेदवार हे आमदार महेंद्र दळवी हे असतील असं त्यांचे भाजपचे कार्यकर्ते, स्वतः आमदार, भाजपचे पदाधिकारी सांगत आहेत. आणि असं असताना मात्र मित्रांनो, अलिबाग मुरुड मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे निवडणूक प्रमुख अशा पद्धतीने शिवसेना शिंदे गटातून जे कंटाळलेले कार्यकर्ते आहेत अशा पद्धतीची पोस्ट टाकून भारतीय जनता पार्टीमध्ये घेत आहेत असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या कार्यकालामध्ये दोन तीन महिन्यामध्ये निवडणूक आहेत आणि असं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे दिलीप भोईर हे अशा पद्धतीने आमदार महेंद्र दळवी यांना धक्क्यावर धक्के का देत आहेत हा भारतीय जनता पार्टीला सुद्धा पडलेला प्रश्न असेल. खऱ्या अर्थाने त्यांना भारतीय जनता पार्टीतून उमेदवारी मिळणार नाही अशा पद्धतीचं त्यांचे लोकसभा निवडणूक प्रमुख सतीश धारप यांनी सुद्धा त्यांच्या माझ्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की जर महेंद्र दळवी यांना जर उमेदवारी मिळते तर त्यांना ती उमेदवारी शंभर टक्के मिळणार नाही. असं असताना सुद्धा युतीमध्ये ते लढत असताना सुद्धा शिंदे गटाला कंटाळून म्हणजे म्हणजे युती असताना आमदार महेंद्र दळवी यांच्या कार्यपद्धतीवर लोकांना विश्वास नाही आहे असं त्यांचा बोलण्याचा तात्पर्य आहे. शिवसेना शिंदे गटामध्ये महेंद्र दळवी हे चांगलं काम करत नाहीये त्याचं हे एक उत्तम उदाहरण असं म्हणता येईल. म्हणजे आमदार महेंद्र दळवी यांना यांना आमदार महेंद्र दळवी हे छोटमशेठ दिलीप भोर दिलीप भोईर यांना नको आहे. त्यांनी याचा अर्थ त्यांना स्पष्टपणे त्यांच्या उमेदवारीला विरोध केलेला आहे. अशाच पद्धतीच्या ह्या प्रवेशावरून स्पष्टपणे दिसते. मित्रांनो, असं असताना जर निवडणूक प्रमुखच अलिबागमधील भारतीय जनता पार्टीचा निवडणूक प्रमुखच महायुतीच्या उमेदवाराला जर विरोध करून त्यांचेच जे काही मतदार असतील ते फोडून जर काय भारतीय जनता पार्टीमध्ये घेत असेल तर नक्की महायुतीमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये नक्की युती होणार आहे की नाही होणार आहे हा एक मला पडलेला प्रश्न आहे. अशा पद्धतीने युती असताना सुद्धा वरती युती असताना सुद्धा छोटम शेठ हे शिंदे गट फोडत आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते आपल्याकडे पदाधिकारी त्याच्यानंतर मतदार आपल्याकडे घेत आहेत. याचा अर्थ मित्रांनो भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना कोणी काय बोलत नाही, म्हणून याचा मला एक अंदाज वाटतो की येणाऱ्या कार्यकालामध्ये महायुती होईल की नाही होईल, सर्व पक्ष वेगवेगळे लढतील की काय, आणि छोटम शेठ यांना पक्षाने तर तयारी करायला नाही सांगितलेली सांगितलेली आहे ना, कारण की युती असताना सुद्धा अशा पद्धतीने शिंदे गटाला फोडून आपल्या गटामध्ये घेणं, आपल्या पक्षामध्ये घेणं, कारण का जरी भाजपमध्ये ते आले तरी सुद्धा जर महायुतीतून सीट जर काय महेंद्र दळवी यांना मिळाली तर त्यांना महेंद्र दळवी यांनाच मतदान करावं लागेल. परंतु असं असताना आपल्या पक्षामध्ये त्यांना ते का घेत आहेत हा सुद्धा मित्रांनो एक आत्मचिंतनाचा विषय आहे. नक्की युती होईल की नाही, नाहीतर आमदार महेंद्र दळवी हे संभ्रमात राहतील आणि भविष्यामध्ये त्यांना एकटं लढवावं लागेल. आणि त्या अर्थाने खऱ्या अर्थाने वरच्या वरिष्ठांनी छोटम शेठ यांना तर तयारी करायला नाही सांगितलेली आहे ना. ह्या पक्षप्रवेशावरून मित्रांनो मला तरी असाच एक अंदाज येतो. मित्रांनो, एक ही छोटीशी बातमी बनवली जेणेकरून अलिबाग मुरुड मतदारसंघातील जनतेला कळायला पाहिजे, मतदारांना कळायला पाहिजे, राजकारण्यांना कळायला पाहिजे की नक्की महायुती होणार आहे की नाही आहे. आमदार महेंद्र दळवी छाती टोकपणे सांगत असतात की महायुतीचा उमेदवार असेल आणि परंतु महायुतीचा उमेदवार असताना त्यांचेच प्रमुख पक्ष, त्यांचे मित्र पक्ष असलेले दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ निवडणूक प्रमुख हे त्यांच्याच शिवसेना शिंदे गटाला सुरुंग लावून आपल्या पक्षामध्ये घेत आहेत. नक्की याचा तात्पर्य काय, याचा अभ्यास मित्रांनो करायला पाहिजे आणि ही गोष्ट तुमच्या निदर्शनास येण्यासाठी मित्रांनो आम्ही व्हिडिओ बनवत आहोत. एखादा माणूस, एखादा पदाधिकारी अशा पद्धतीने आपल्या मित्र पक्षाला सुरुंग लावून त्याचे मतदार आपल्याकडे घेतोय, याचा अर्थ मित्रांनो वरिष्ठाकडून वरिष्ठांकडून तर छोटम शेठ यांना वरद असतं नाही आहे ना. हा पण एक विषय महत्त्वाचा आहे. भविष्यामध्ये युती होईल की नाही होईल आणि युती जर होणार नसेल आणि आपल्याला जर उमेदवारी लढवायला लागली असेल तर अशा पद्धतीने आदेश तर छोटम शेठ यांना दिलेत नाही आहे ना. अशा कितीतरी मित्रांनो ह्या पक्षप्रवेशांच्या बातम्यांवरून आपल्याला पोस्टवरून या माहितीवरून आपल्याला विचार करायला भाग पाडलेला आहे. मित्रांनो, पहिल्यांदाच मी बायजूवाडीचे व्हिडिओ बनवले, त्यावेळी मी व्हिडिओ बनवणार होतो, परंतु त्याच्यानंतर परत हे दोन तीन प्रवेश झाले, त्याच्यामुळे हे दोन तीन प्रवेश एकाच ग्रामपंचायतीमध्ये झाल्या असल्या कारणाने मित्रांनो एक छोटासा व्हिडिओ मला बनवावा मला वाटलं म्हणून बनवला. आणि खऱ्या अर्थानं म्हणजे मित्रांनो गंगेची वाडी ही जी काही छोटम शेठ यांनी प्रवेश करून घेतलेला आहे, या गंगेची वाडीतील शिवसेना शिंदे गटातील काही तिथले शकापाचे सदस्य होते, त्यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थित प्रवेश करून घेतला होता, त्यांना त्यांनी रोडचं आश्वासन दिलेलं होतं. परंतु मित्रांनो आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि तरी सुद्धा रोड झाला नाही, म्हणून तेथील शिवसेना शिंदे गटाचे जे काही शकापाचे कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटामध्ये गेले होते त्यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकला. मित्रांनो, पहिल्यांदाच ठाकूर समाजातील त्या सर्व ग्रामस्थांना माझा सलाम असेल की अशा पद्धतीने जर आमची कामं होत नसतील तर आम्हाला तुम आम्हा आम्ही तुम्हाला मतदानही नाही करणार, अशा पद्धतीने ठाकूर समाजाकडून बाकीच्या समाजाने सुद्धा एक सीख घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे. मित्रांनो, ह्याचा अर्थ आमदार महेंद्र दळवी काम करत नाही आहे असा स्पष्टपणे होतो. आणि त्या वॉर्डमध्ये खऱ्या अर्थाने गंगेच्या वाडीच्या वॉर्डमध्ये Atish Gaikwad राहतो दोनशे त्रेपन्नमध्ये, आणि तेथील मातब्बर नेते शकापमध्ये होते, ते नंतर शिंदे गटामध्ये गेले. कितीतरी करोडोची विकास कामं आमदार महेंद्र दळवींनी करून सुद्धा एकाहत्तर मतांनी तो वॉर्ड दोनशे त्रेपन्न माझा वॉर्ड मायनस गेला तटकऱ्यांसाठी. तर मित्रांनो, आणि त्याच कंटाळलेल्या लोकांनी छोटम शेठ यांच्यावर विश्वास ठेवून प्रवेश करून घेतला. कारण की प्रवेश का करून घेतला असेल गंगेच्या वाडीच्या लोकांना, कारण की त्यांना अजूनपर्यंत जायला पक्का रस्ता नाही देश स्वतंत्र होऊन. मित्रांनो, कित्येक वर्षी खितपत पडलेला जो बायजूवाडीच्या ग्रामस्थांनी जो काही प्रवेश मित्रांनो हा दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्या मार्गदर्शनाखाली गेला. त्या बायजूवाडी जायला अजूनपर्यंत पक्का डांबरीचा रस्ता नव्हता. तो डांबरीचा रस्ता मित्रांनो छोटम शेठ यांनी आत्ताच मे महिन्याच्या अगोदर त्यांना पूर्णपणे करून दिला आणि छोटम शेठ हे रस्ते वगैरे करू शकतात अशा पद्धतीची एक मानसिक धारणा ही बायजूवाडीमध्ये सुद्धा ठाकूर समाज आहे आणि गंगेवाडीमध्ये सुद्धा ठाकूर समाज आहे, म्हणून गंगेचीवाडीच्या लोकांची झाली असेल आणि म्हणून त्यांनी आपल्याला रस्ता जर कोण देऊ शकतो तर छोटम शेठ देऊ शकतात, म्हणून त्यांनी शिंदे गटामधून भाजपमध्ये प्रवेश केला असेल. आणि जो काही एस टी समाज आहे म्हणजे ठाकूर समाज, आदिवासी समाज हा पूर्णपणे दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्याकडे आकर्षणला आहे हे आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यांच्या समाजासाठी भरपूर प्रमाणात ते काही ना काहीतरी करत असतात. तर मित्रांनो अशा पद्धतीने अलिबाग मुरुड मतदारसंघामधील महायुतीमध्ये बिघाडी आहे याच्यावरून हे मी उदाहरण देऊन तुम्हाला स्पष्टपणे सांगितलेले आहे. उगाचच काय मला त्यांच्यामध्ये टीका टिप्पणी काय करायची नाही आहे मित्रांनो. हा एक छोटासा मित्रांनो व्हिडिओ बनवला, तुमच्या माहितीसाठी बनवला. मित्रांनो काम आवडले असेल लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.